जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम तर्फे मान्सून शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर नागरिक ग्राहकांना खरेदीसाठी संधी. याबाबत अधिकृत असे की जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम तर्फे मान्सून शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून आज 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी याचं उद्घाटन करण्यात आले. सर्वांसाठी सर्व काही मनसोक्त शॉपिंग खरेदी, खवय्यांसाठी पर्वणी, खाना खजाना, बालगोपालांसाठी गेम झोन, धमाल असा मान्सून शॉपिंग फेस्टिवल 2024 पहिल्यांदाच JSG platinum ग्रुपच्या वतीने आयोजन करण्यात आले असून जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमच्या वतीने सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 20 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर शुक्रवार, शनिवार, रविवार सकाळी 10 ते 9 अखंड मान्सून शॉपिंग फेस्टिवल आयोजन करण्यात आले असून प्रायोजक म्हणून अर्पित ज्वेलर्स सरदारबाई यांचे नवे दालन यांनी या ठिकाणी प्रायोजकता दिली असून सहप्रायोजक म्हणून आयकॉन कृष्णा स्टील हे असून सदर या फेस्टिवलचे आयोजन अग्रवाल विश्राम भवन, अग्रसेन डोम नदी किनारे या जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम तर्फे मान्सून शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. सदर या ठिकाणी प्रवेश सर्वांसाठी फ्री विनामूल्य करण्यात आला असून धुळेकरांसाठी खरेदी व आनंद लुटण्याची पर्वणी असून त्याचा धुळेकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्षा श्रीमती कल्पनाजी सिसोदिया, सचिव चारुल सुराणा यांनी केले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी झोन कोऑर्डिनेटर दिलीप कुचेरिया, चारुल सुराणा, सुरेंद्र बन्साली, दिनेशजी मुथा, शैलेश पोखरणा, राजू बापना, परेश बापना, दिलीप कोठारी, प्रशांत कोठारी, संतोष जैन, दीपक जैन, अजित चोरडिया, अजित बर्डिया, सुनील बन्साली, सुरेश बोरा, संपूर्ण JSG platinum team या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत आहे. तरी सर्व धुळेकर नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी करण्यात आले.
लागणाऱ्या सर्व वस्तू मुलांनी बनवलेले आहे, श्रीमंत मुलांनी बनवलेले स्टॉल आहे. जास्तीत जास्त लोकांनी इथे खरेदी.
करून त्यांना आमच्या मदतीचा हात द्या. आजच्या या मान्सून फेस्टिवलचे प्रायोजक आहेत अर्पित ज्वेलर्स, सरदारबाईंचे नवीन दालना आणि सहप्रायोजक आहेत आयकॉन बिल्डर कृष्णा स्टील.
नमस्कार नमस्कार. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम तर्फे मान्सून शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वर्गीय राजेंद्रजी सिसोदिया यांच्या आशीर्वादाने जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम याची सुरुवात झालेली आहे. आज या कार्यक्रमात काही मोठे डेलिगेट्स आलेले आहे. आमचे जैन समाजाचे संपती कांतीलालजी चोरडिया, त्याच्यानंतर ममता भाभी, अग्रवाल समाजाचे अध्यक्ष, अनेक डेलिगेट्स इथं आलेले आहेत. डॉक्टर गिंदोडे आलेले आहेत आणि डॉक्टर मुथा आलेले आहेत, असे रोटरी क्लब प्रेसिडेंट आलेले आहेत आणि असे अनेक डेलिगेट्स येऊन या कार्यक्रमाचा आज आपण गणपती पूजन केलेलं आहे. आरपी ज्वेलर्स प्रायोजित आरपी ज्वेलर्स व आयकॉन बिल्डर प्रायोजित मान्सून फेस्टिवलचं आयोजन आज 20 सप्टेंबर येथे करण्यात आलेलं आहे. 3 दिवस चालणारा हा 20, 21, 22 3 दिवस चालणारा हा जो फेस्टिवल आहे, यात 50 पेक्षा अधिक स्टॉल जे खरेदीसाठी शॉपिंगचे स्टॉल लागलेले आहे आणि खाना खजाना, गेम झोन, बिल्डकॉन इतर विविध पद्धतीचे स्टॉल लागलेले आहे. मी संस्थेचा सेक्रेटरी चारुल सुराणा व आमचे झोन कोऑर्डिनेटर दिलीपजी कुचेरिया सोबत राजेंद्रजी बापणा, दीपकजी चतुर्मुदा, दिनेशजी मुता, दिलीपजी चोरडिया, अजितजी चोरडिया, दिलीपजी कोठारी, कमलेशभाई गांधी, अजित बर्डिया, सुनील भन्साली, दिनेशजी मुता, अनेक सुरेंद्रजी भन्साली, अनेक संतोषभाई जैन, अनेक पदाधिकारी आणि आम्ही 2 महिन्यापासून या प्रोग्रामची मेहनत करतोय. सगळ्यांनी उचित प्रतिसाद दिला. या ज्या सगळ्या माता भगिनी ज्यांनी आमचा विश्वास ठेवून स्टॉल लावलेला आहे त्यांच्याही मी आणि हा पहिलाच वर्ष असून आम्हाला भरभरून रिस्पॉन्स मिळाला आहे, त्यांचे पण आम्ही आभार मानतो. आणि धुळेकर जनतेने या फेस्टिवलचा आनंद, 3 दिवस चालणारा या फेस्टिवलचा हे घ्या, हा फेस्टिवल अग्रवाल विश्राम भवन अग्रेसर लॉनच्या डोममध्ये 3 दिवस चालणार आहे, 20, 21 आणि 22. तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असे मी सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत चालणारा हा फेस्टिवल आहे, तर सगळे धुळे नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे मी करतो आणि सगळ्यांना सांगतो, कार्यक्रमची आमची सुरुवात झालेली आहे, तरी आपण यावं ही नम्र विनंती.